उठ उठ पंढरीनाथा, उठ बामुकुंदा, उठ उठ पंढरीनाथा, उठ बामुकुंदा, उठ पांडुरंगा देवा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. रात्र पाळी गाते गाते उभी असे भीमा, रात्र पाळी गाते गाते उभी असे भीमा, दर्शनास आले तुझिया ज्ञानदेव रामा. भक्तराज चोखा मेळा दुर्लभे नाथा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. उठ उठ पंढरीनाथा, उठ पांडुरंगा, उठ उठ पंढरीनाथा, उठ पांडुरंगा, उठ पांडुरंगा देवा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. भेदभाव मिळून गेला काकडा मनाचा, भेदभाव मिळून गेला काकडा मनाचा, दूर दूर गेला अवघ्या पाच माता, ज्ञानज्योत पेटविली उजळल्या अवेला, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. उठ उठ पंढरीनाथा, उठ भानुगंगा, उठ उठ पंढरीनाथा, उठ भानुगंगा, उठ पांडुरंगा देवा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. गोपालजी कृष्ण केशव करी चरणामृत धरी, कृष्ण केशव करी चरणामृत धरी, उठिला श्री हरी माय बापा, उठिला श्री हरी माय बापा, उठिला श्री हरी माय बापा, उठिला श्री हरी माय बापा. उठी गोपालजी गाय घेई करी, उठी गोपालजी गाय घेई करी.
वाट
प्रत्येक गोष्टीत भारतीयता कसं राहील, शिक्षणामध्ये भारतीयता, आरोग्यामध्ये भारतीयता, कृषीमध्ये भारतीयता आणि अध्यात्मामध्ये भारतीयता, जितकं शक्य आहे तितकं असावे असे प्रयत्न करतो आपण. विदेशी हे जे आले ना स्वयंपाक करण्याची पद्धत, किचन कट्टा सिस्टम, खाली फरशी आणि उभं राहून स्वयंपाक करायचा. पूर्वी कसा असा दोन्ही पाय ठेवून मग असं भाकरी बडवणं, असं लाटणं, हे जे करत होतो, इथे असं लाटल्याने बडवल्याने हे सगळ्या व्यायाम होत होता. आता ते गेल्या ना बऱ्यापैकी. असा वरवंट्यातनं गुंड फिरवणं आणि थोडंसं कुटणं, याच्यातनं व्यायाम होत होता. आता सगळे मिक्सर गोई करून 2 मिनिटात आपला संपलं सर्व. आणि मग एवढा वेळ वाचवून राहिलेल्या वेळेचा काय करता आपण? वेळ वाचवण्याकरता तंत्रज्ञान आला, बरोबर? वाचवलेल्या वेळेचा आपण करतो काय? काय घराच्या भल्यासाठी, काय देशाच्या काहीतरी भल्यासाठी काय उपयोग केला? राहिलेले वेळ सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतच जात असतो काय, हो ना? बऱ्यापैकी वेळ वाचवून राहिलेल्या वेळेचे काय सदुपयोग केला? काय पोरांना घेऊन बसून त्यांना थोडंसं काय गोष्टी सांगितले, काय आमचे देव देश धर्म काय मुलांना दिला? नाही, देतच नाही.
का आम्हालाच वेळ नाही आता, त्यांना कुठे द्यायचा? मी असं म्हणत नाही की सर्वसामान्य सगळ्यांना, ते आपल्या लोकांना म्हणत नाही, आपली लोक तसे बऱ्यापैकी आहेत, तरीसुद्धा आम्ही इथे जे बसलेले आहोत की नाही, जरासा नजर फिरवा, फिरवलं तर ज्येष्ठांची संख्या अधिक आहे. म्हणजे ज्येष्ठ म्हणजे जरासा 50 पार केलेले आहेत ना, त्यांची संख्या अधिक आहे. असं का झालं तर आम्हीच कारणीभूत आहोत सगळे. कोविड नंतर तरी कुठे अगदी दुर्मिळतेने युवकांचं दर्शन होतो. कोविड नंतर, कोविडपर्यंत बरं होतं, नंतर काय झालं माहीत नाही, झपाट्याने सगळीकडे, इथे तरी असं नाही, सगळ्या क्षेत्रात असं होत निघाले. तर गरज आहे की आपण आपल्या घरासाठी आणि आपल्या संस्कृतीच्या रक्षण आणि संवर्धनासाठी वेळ देण्याची, तो दिला गेला पाहिजे आणि त्या प्रॅक्टिसेस जे आहे ते केले गेले पाहिजे सगळे. म्हणून इथे जेवढं शक्य आहे तेवढं आपण पालन करतो आणि करूया. खेळ देशी पाहिजे, भोजन देशी पाहिजे, बोलणं देशी पाहिजे, हो ना, बोलणंही देशी पाहिजे. बघा ना, आम्ही प्रयत्न करतो, मला काय बाबा मराठी मी इथे आलो, शिकलो, आणि शिकल्यानंतर मी जेवढा मराठीचा वापर करतो तेवढा तुम्ही करत नाही. आमची आता तरुण पोरांना 5 मिनिटं इंग्लिश शब्द न वापरता मराठी बोला म्हटलं तर एकही पास होणार नाही. कुठल्याही मुलं मुलींना सांगा तुम्ही की 5 किंवा 10 मिनिटं कुठलाही इंग्लिश शब्द न टाकता मराठीत बोला, सगळे नापास होणार. आणि तुम्ही तरी काय पास होणार की नाही गॅरंटी नाही मला, पण आपण प्रयत्नही केले पाहिजे. आम्ही नाही वाचवलं तर कोण वाचवणार? आमची संस्कृतीची किल्ली ही भाषा, आणि ही किल्ली कुलूप उघडल्यानंतरच आमचं संस्कृतीचा जो खजाना आहे तो दिसणार आहे. आतला हे जे गोडाऊन आहे तो गोडाऊनची किल्ली आहे भाषा. भाषेतनंच सगळी उघडते, साहित्य आहे त्यातच आहे, आमची संस्कृती आहे त्यातच आहे.
आमचं रडणंही त्यातच आहे, आमचं हसणंही त्यातच आहे, आमच्या सगळ्या गोष्टी मराठीतच आहेत. किंवा जी कन्नड असेल तर कन्नड, हिंदी असेल तर हिंदी, जी प्रादेशिक ज्यांची त्यांची भाषा आहे त्यातच भारतीयता असते. आणि एक भाषा गेली की सर्वच गेले. बघा ना, आता घरात काय राहिले का असं वाटतंय का आपल्याला? घरात काय नाही राहिले. आता सगळ्या वॉश बेसिन, संडास, टॉयलेट आणि कर्टन, डोर, विंडो, काय राहिले काय मराठी? आणि फ्लोरिंग म्हणतात, हँडवॉश, टूथपेस्ट, ब्रश, काय कुठले सामान आहे घरात? काय मराठी राहिले? आता विचार करा एकदा. आणि अंडरवेअर, ह्या ज्या काय वस्त्र नेसतो या सगळ्या इंग्लिशच झाले. शूज झाले, सॉक्स आल्या आणि मोजे बिजे कुठे गेले ना सगळे? काय राहिले? होय, घरात सुद्धा ब्रेड आले, बिस्किट आले, चॉकलेट आले. 5 रुपये देऊन एक वस्तू आणतो ना, नुसतं वस्तू आणत नाही, एक शब्द खरेदी करून बाहेरचा घेऊन येतो. आणि नुसता बाहेरचा आणला आणि आपलं ज्ञानाची ऐश्वर वाढवलं असतं तर ठीक होतं, पण जेव्हा एक वस्तू आणला, एक नवीन किंवा एक परकीय शब्द आणतो तेव्हा आमच्या शब्दाची हत्या करतो. आपली जे शब्द असते त्या शब्दाची हत्या करतो. बघा तुम्ही कोणालाही सहज विचारा, रस्ता कुठला म्हटलं की असा जा, स्ट्रेट जा, राईट टर्न करा, पुढे लेफ्टला वळा जरासा, वळून जे डेड एंड येईल तिथे फ्रंटला त्यांचं घर आहे. काय होतं यात मराठी? का आहे का सांग? आम्ही कारण आम्हाला हा प्रसंग येतो ना रोज, कुठला ना कुठला तरी रस्ता विचारायचा. हा गावठी माणूस सुद्धा असंच बोलायला लागला, डेड एंडवरच आलाय आता. म्हणजे भाषा मराठी, भोजन मराठी, असं भारतीयता ह्यातच आहे. मजा जी आहे, सुगंध जे आहे, संस्कृतीचा सुगंध आहे, ती भाषा आले तर त्या भाषेतच रडता येतं, त्या भाषेत आपली भावना जे व्यक्त करायची आहे त्याच्याकरता.
तीच लागते, दुसरं काही लागत नाही. म्हणून जितकं वाचवता येईल, जितकं आपल्याला त्याचा वापर करता येईल तितकं आपण करण्याचा प्रयत्न करूया. इतक्या वस्तू खरेदी करतो, करून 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 करून, आणि घरात सुद्धा आपण प्रयत्न करूया की 100% मराठीत बोलण्याची. काय बोलता येतं का? मराठी गेली की सगळीच गेली. आज घरात मुलांना मराठी पण वाचता येत नाही. आजा आजींनी शिकवायला पाहिजे त्यांना, पण आजा आजी इंग्लिश शिकायला लागल्यात नातवंड्यासारखं. आहे ना, अशी दिसते की नाही? आता आजा बनाना म्हणायला शिकायला लागला, एलिफंट म्हणतोय आजा कोणासाठी? आता एलिफंट त्याला शाळेत शिकवतात ना, तुम्ही त्याला हत्ती म्हणायला शिकवा ना, शिकवायला पाहिजे की नाही? नाही, आता आजीच शिकायला लागली इंग्लिश. कसं होणार, कसं राहणार संस्कृती, कसं राहणार सांगा बघू. आणि अशा काहीतरी गोष्टी सांगितल्या की आता बऱ्याच लोकांना असं वाटायला लागले की जग चालले चंद्रावर, महाराज चालले डोंगरावर. असंही कोणाला तरी वाटण्याची त्याची किंमत आत्ता नाही कळणार. हे सगळे आम्ही गमावलं ना, गमावल्यानंतर कधीतरी एकदा साक्षात्कार होईल लोकांना. गेले आता याला परत आणायचं कसं?